हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण व्हेज मोमोजची रेसिपी बघणार आहोत. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करून त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, कांदा, सिमला मिरची, कोबी किसून घेतलेला आहे आणि सिमला मिरची कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर गाजर तेही आपण बारीक किसून घेतलेलं आहे आणि या सगळ्या भाज्या आपल्याला बस फ्राय करायच्या आहेत, जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत. त्यानंतर त्यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि ह्या शेजवान चटणी आहे, तर ही 2 ते 3 चमचे शेजवान चटणी, 2 ते 3 चमचे टोमॅटो केचप हे घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते सगळं मिक्स करून झालं की त्यानंतर त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा चटणी मसाला आणि ते सगळं मिक्स करून एका प्लेटमध्ये आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. तर ते थंड झालं की त्यामध्ये घालूयात कोथिंबीर आणि त्यानंतर घालूयात मायोनीज. तर हे 3 ते 4 चमचे मायोनीज घातलेला आहे आणि ते सगळं आपल्याला बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे स्टफिंग रेडी आहे. तर आपण आता मोमोज लाटून घेऊयात. तर त्यासाठी हा मैदा आहे तो तेल आणि पाणी, थोडंसं मीठ घालून मळून घेतलेला आहे. बस, त्यामध्ये बाकी काही घातलेलं नाही. आणि त्याचे पारी लाटून त्यामध्ये सारण भरून अशा प्रकारे आपल्याला त्याचं स्टफिंग करून घ्यायचं आहे. आणि मोमोज तर तुम्ही त्याला तुमच्या आवडीनुसार कसे मोमोजचे आकार देऊ शकता, अगदी मोदकाप्रमाणे केले तरी चालू शकते. त्यानंतर हे इडली पात्र आहे, त्याला तेल लावून त्यामध्ये आपण मोमोज वाफवून घेणार आहोत. तर मी त्याला तेल लावून घेत आहे. इडली पात्रामध्ये पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे खाली आणि मोमोज आपण आता उकडून घेणार आहोत. तर एक 10 मिनिट लागतात मोमोज उकडायला. तर अशाच प्रकारे मी मोमोज उकडून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान असे मोमोज आपले रेडी आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही मोमोजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा. तर असंच भेटू आपण आपल्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.